इयत्ता पहिली, विषय गणित, घटक एक ते नऊ, संख्या वाचन, अध्ययन निष्पत्ती. एक ते नऊ अंकांचा वापर करून वस्तू मोजतात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही खेळणी अगदी खरोखरीची वाटणारी पण सगळी एकत्र पडलेली आहेत, अस्ताव्यस्त आहेत. ती आपण एक एक करून मोजूयात आणि क्रमाने लावूयात. सुरुवातीला आपण बस मोजूयात. बस किती आहेत? एक. आता आपण चेंडू मोजूयात. एक, दोन. चेंडू आहेत दोन. आता आपण सफरचंद मोजूयात. एक, दोन, तीन. सफरचंद आहेत तीन. चला बाळांनो, आपण आता चॉकलेट्स मोजूयात. एक, दोन, तीन, चार. चॉकलेट्स आहेत चार. म्हणा बरं, चार. आपण आता आंबे मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. आंबे आहेत पाच. म्हणा पाच. आता आपण गाड्या मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. गाड्या आहेत सहा. आता आपण फुले मोजणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आपल्याकडे फुले आहेत सात आणि सातचं कार्ड ठेवले आपण. आता आपण बाहुली मोजणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
आठ. आपल्याकडे बाहुल्या आहेत आठ. आठचं कार्ड आपण ठेवलंय. आता आपण पोपट मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आपल्याकडे पोपट आहेच नऊ आणि त्याचं कार्ड ठेवलंय. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यापेक्षा थोडंसं वेगळं घेऊयात. क्रमाने संख्या न लिहिता आपण त्या चित्राएवढी संख्या आपण लिहूयात. बघा, या चित्रामध्ये तुम्हाला काही फळं दिसत आहेत. ही फळं किती आहेत ते त्या चित्रासमोरील चौकटीत आपण लिहायचं आहे. फणस, फणसाचं चित्र आहे, त्याच्यासमोर आपल्याला ते किती आहे मोजायचं आहे. एक. फणस एक आहे. आता आपण मोजणार आहोत सफरचंद. एक, दोन, तीन, चार, पाच. सफरचंद आहेत पाच. चला मित्रांनो, आपण आता आंबे मोजूयात. एक, दोन, तीन, चार. चित्रामध्ये आंबे दिसत आहेत चार. आता आपण टरबूज मोजूयात. एक आणि दोन. चित्रात आपल्याला दोन टरबूज दिसत आहेत म्हणून आपण दोन लिहूयात. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पपई मोजूयात. एक, दोन आणि तीन. चित्रामध्ये आपल्याला तीन पपई दिसत आहेत म्हणून आपण पपईच्या चित्रासमोर लिहिणार आहोत तीन. खूप छान विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.